श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे गुरुवार. आता चालू झाली आहे माझी पूजा. आंघोळ वगैरे करून मी उंबरठ्यावरती स्वस्तिक वगैरे काढलं, शेगडीची पूजा वगैरे करून झाली. उंबरठ्यावरती मी लेपन लावला आहे. नंतर मग पूजा वगैरे करून झाली माझी, धूप वगैरे लावून झाला. लागले नंतर मी फटाफट फटाफट जेवणाला. जेवणामध्ये आज मी बनवते आहे वांगा बटाट्याची भाजी. आज साधं सिंपल जेवण आहे एकदम. बटाटे वगैरे सोलून झाले, कापून झाले. सोनू मला काहीतरी बोलत होते पण मी मला कळलं नाही हे नक्की काय बोलत होते. एका गॅसवरती मी भात टाकून घेतला. भातावरती झाकण वगैरे ठेवून झालं. नंतर मी तेलामध्ये मोहरी वगैरे टाकून, जिरे वगैरे टाकून वांगा बटाट्याच्या भाजीची तयारी केली. बघा कांदा वगैरे टाकून झाला आहे. नंतर मी टाकली बटाटी. खूप दिवस झाले वांगा बटाट्याची भाजी बनवली नव्हती, त्याच्यामुळे आता बटाटे शिजत ठेवलेत आणि वरती मी वाफेवरती पाणी ठेवलं आहे. त्याच्या वाफेतलंच पाणी थोडंसं त्याच्या कढईमध्ये टाकलं. नंतर टाकली आहे त्याच्यामध्ये मिरची पावडर, नंतर वांगी सोलली आहेत, कोथिंबीर वगैरे टाकली. भाजी अशी ढवळून घेतली मी मस्तपैकी. पुन्हा त्याच्यावरती एकदा झाकण ठेवलं, कुकर खाली ठेवला आणि मी ते गॅस चालू करून त्याच्यावरती कढाई ठेवली. आता मी बनवत आहे स्वामी महाराजांसाठी शिरा, पिवळा शिरा. तर असं पॅनमध्ये एका मी तूप टाकलं, नंतर रवा भाजून घेण्यासाठी रवा टाकला. एका बाजूला मी दूध घेतलं आणि दुधामध्ये आज हळदी टाकली. गरम पाण्यामध्ये मी साखर टाकली होती. म्हणतात आज हळदीचं जेवण दाखवलं पाहिजे, कारण की आज पुष्यामृत योग आहे असं काहीतरी मी कॅलेंडरमध्ये वाचलं होतं. आणि एका ताईंची व्हिडिओ बघितली होती, त्या ताईंच्या व्हिडिओमध्येही असं लिहिलं होतं की हळदी म्हणजे पिवळा शिरा वगैरे बनवावा, हळदीचं लेपन लावावं. हळदीचं लेपन तर मी लावतेच, पण स्वस्तिक जो आहे तो हळदीचा काढावा शेगडीवरती वगैरे. स्वामींना हळदीचा आणि चंदनाचा टिळा लावावा. शिरा माझा बनवून झाले. शिरामध्ये मी हळदीमध्ये दुधामध्ये जी हळद टाकून ठेवली होती ती शिऱ्यामध्ये टाकली. वरतून थोडंसं तूप, असं साजूक तूप सोडलं. शिऱ्याचा गॅस मी बंद केला आणि शिरा पण बाजूला ठेवून दिला बनवून. आता ही आहे आपल्या डाळीची तयारी. डाळीमध्ये तेल गरम झालं, तेलामध्ये टाकली मी मोहरी, कढीपत्ता, कांदा. कांदा असा ढवळून घेतला, लालसर कांदा होईपर्यंत ढवळून घेतला आणि मग त्याच्यामध्ये टाकला मी टमॅटो.
टमॅटोनंतर मीठ. टमॅटो मी थोडेसे मोठेच काप केले होते, कारण की कुकरमध्ये शिटी मारायची होती ना, म्हणून. त्याच्यामध्ये टाकली थोडीशी मिरची पावडर. तिखट डाळ बनवते आहे. मिरची पावडर जळू नये म्हणून आपण थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ओतून मसाल्याला चांगला कलर सुटतो जेव्हा आपण पाणी टाकून ढवळतो. ह्याच्यामध्ये टाकल्या मी थोड्या दोन हिरव्या मिरच्या कापून मधातून एक चीर मारून आणि मग टाकल्या शेवग्याच्या शेंगा. तिखट डाळीमध्ये शेवग्याच्या शेंगा चांगल्या लागतात. वांगा बटाटा होता म्हणून याच्यामध्ये मी बटाटा नाही टाकला. नंतर टाकली डाळ आणि डाळीला फक्त दोन शिट्या मारून घेतल्या, कारण की डाळ मी सकाळीच भिजत घातलेली होती. डाळीमध्ये असं मी पाणी ओतून थोडीशी त्याच्यावरती कोथिंबीर सोडली. तुम्हीसुद्धा अशी नक्की एकदा डाळ बनवा, तिखट डाळ खूप छान लागते. आणि मग नंतर कुकरला लावलं ढाकण आणि दोन शिट्या मारून घेतल्या. त्याच्यानंतर मग आता मी केली आहे मेथीच्या भाजी ती तयारी. तेल गरम झालं, तेलामध्ये टाकल्यानंतर हिरव्या मिरच्या, लसूण संपला होता म्हणून लसूण नाही टाकला. नंतर टाकला मी कांदा. कांदा थोडासा हलका मोठाच कापला आहे मी, कारण की मेथीच्या भाजीमध्ये हलका मोठा कांदा चांगला लागतो. आणि त्याच्यानंतर मग मेथीची भाजी त्याच्यामध्ये कापून ठेवलेली जी मेथीची भाजी होती ती सोडली. मस्त अशी तिला परतून घेतली. कुणी कुणी मेथीच्या भाजीमध्ये बटाटासुद्धा टाकतं, त्याचं कूट टाकतं. नंतर मी मीठ टाकलं आणि नंतर हल हलवून घेतली भाजी आणि आपली मेथीची भाजी तयार झाली. नंतर फटाफट असं पीठ मळून घेतलं मी, माया वगैरे पडून पिठाच्या. नंतर मी गॅस चालू केला, चपात्यांना सुरुवात केली. एक चपाती लाटून झाली माझी. आज महाराजांसाठी मी चपात्या खूप दिवसानंतर बनवल्या, नाहीतर मी हमेशा पुरी नाही तर पुरणपोळी वगैरे बनवायची. चपात्या पण माझ्या बनवून झाली एक चपाती. नंतर स्वामींच्या पूजेची तयारी केली. ताटामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकून थोडंसं गुलाबजल सोडून त्याच्यानंतर मी महाराजांना ठेवलं त्याच्यामध्ये. त्यांच्यानंतर त्यांच्यामध्ये थोडासा फुलांचा वर्षाव करून चंदनाचा आणि थोडंसं हळदीचं पाणी टाकून त्यांना आंघोळ घातली. नंतर मी त्यांना दह्याने आंघोळ घातली. हा आहे आपला मध. मध वगैरे टाकून साखर वगैरे टाकून नंतर दुधाने त्यांचा मी अभिषेक वगैरे केला. त्यांच्यावरती स्वच्छ पाणी वगैरे टाकून साक्षात स्वामी हसतायत माझ्याकडे बघून, मला असं फील होतंय. काय सांगू तुम्हाला मी हा अनुभव, नक्की ह्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवेन. आणि नंतर मग पुन्हा त्यांना स्वच्छ धुवून पिवळ्या कपड्याने त्यांना असं पुसून घेतलं आहे. चौरंगावरती मी लाल कापड अंथरून, मोस्ट ऑफ मी चौरंगावरती लाल कापड नाही तर पिवळंच कापड अंथरते. महाराजांचा फोटो पुसून घेतला आहे. त्याच्यानंतर मी चौरंगावरती महाराजांचा फोटो ठेवला. आज अष्टगंधामध्ये मी थोडीशी हळद मिक्स केली आहे. त्याच्यानंतर मग अष्टगंध लावून झाले. माझा हारही महाराजांच्या फोटोला लावून झाला. नंतर गणपती बाप्पांच्या फोटोला हार लावून झाला. बाप्पांची सुद्धा पूजा पहिलं सगळ्यात पहिलं मी करून घेतली. बाप्पांची पूजा मी पहिलं करून घेते. त्याच्यानंतर मग महाराजांसाठी आज ह्यांनी गादी आणली होती, तुम्ही पाहू शकता. तर सुंदर अशी गादी मी त्यांची ठेवली आहे. नंतर मग महाराजांना त्याच्यावरती ठेवलं, त्यांनासुद्धा अष्टगंधा वगैरे लावून घेतला. सुंदर असे पिवळे कपडे आज त्यांना घातले. नंतर माळ घातली. नंतर मग मी अत्तर वगैरे लावून, हिना अत्तर आहे हे, हिना अत्तर स्वामींना आवडतं म्हणून हिना अत्तर वगैरे लावून त्यांना वेणी वगैरे घालून बाजूला अशा गाद्या ठेवल्या आहे. मला खूप आवडली ही गादी, ह्यांनी आवडलेली आणलेली सॉरी आणलेली गादी. नंतर चाफ्याची फुलं, गुलाबाची फुलं, महाराजांच्या फोटोवरती सुद्धा मी दोन गुलाबाची फुलं अशी वरती ठेवली होती. नंतर पाच फळं आणली होती, पाच फळं मी ठेवली महाराजांच्या बाजूला, तुम्ही पाहू शकता. नंतर मी महाराजांसाठी पाणी ठेवलं. दोन फळांवरती मी तुळशीचं पान ठेवलं होतं आणि एक मध्ये सुंदर असं गुलाबाचं फूल ठेवलं होतं. आज महाराजांसाठी बेसनचा लाडू आणला होता प्रसादासाठी, तो लाडू मी ठेवला. महाराजांचं पारायणाचं पुस्तक, महाराजांची जी माळ आपण नामस्मरण करतो ती माळ, दिवा लावून धूप दाखवला. अशी पूजा वगैरे व्यवस्थित महाराजांची मी करून घेतली. पहिलं धूप वगैरे लावला. नंतर मग अगरबत्ती फिरवून महाराजांची पूजा करून घेतली. कशी वाटली तुम्हाला नक्की पूजा मला कमेंटमध्ये सांगा. हर गुरुवारी मी ही पूजा करते. पूजा करून झाल्याच्या नंतर मग बघा किती सुंदर वाटत आहेत महाराज, तुम्ही पाहू शकता. ही पूजा मी सकाळीच केली होती सर्वात पहिलं शेगडीची पूजा आणि ही पूजा. नंतर मग पाटावरती मी असा स्वस्तिक काढला. स्वस्तिक काढण्याचं कारण हे आहे की मला रांगोळी काढायला जमत नाही म्हणून मी स्वस्तिक काढते. नंतर मग महाराजांच्या नैवेद्यासाठी मी ताट तयार केलं. ताटामध्ये मी ठेवली आहे मेथीची भाजी, चपाती, शिरा, जो हळदीचा शिरा होता तो असं, नंतर भात आणि वांगा बटाट्याची भाजी, तिखट डाळ शेंगा टाकून बनवलेली आपण जी तिखट डाळ होती ती मी ठेवली आहे. नंतर त्याच्यावरती तुळशीचं पान ठेवलं आहे.
असं नैवेद्याचं ताट माझं महाराजांचं पूर्ण मी करून घेतलं आहे. कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. नंतर मग ह्यांनी नैवेद्य महाराजांसाठी जे ताट आपण भरून ठेवलं होतं त्यांनी नैवेद्य देऊन महाराजांना पाणी वगैरे सोडून पूर्ण केलं आहे. असे त्यांनी पाया वगैरे पडून त्यांच्या झाल्या आहेत. नंतर मग महाराजांची आरती करायला घेतली, धूप वगैरे दाखवून नंतर मग यांनी आणि मी अशी आरती केली.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आज निकू घरामध्ये होता, पिहू नव्हती घरामध्ये. पिहू स्कूलला गेलेली. निकूची स्कूल ट्वेल्व थर्टीची असते म्हणून तो घरामध्ये होता, ट्युशनला तो नव्हता गेला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
खास करून पूजेसाठी तो ट्युशनला नाही जात, सकाळचा, दुपारचा ट्युशनला जातो, नाहीतर मग संध्याकाळी जातो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
पूजा सकाळीच करून होते माझी. अशी पूजा वगैरे संपन्न केली आहे मी. नंतर मी नामस्मरण वगैरे केलं. कशी वाटते नक्की पूजा मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुम्ही जोपर्यंत कमेंट करणार नाही तोपर्यंत मला कळणार नाही की माझ्या घरातली पूजा तुम्हाला कशी वाटते. भले चांगले वाईट कोणतेही कमेंट असतील मला काहीही हरकत नाही आहे, पण प्लीज तुम्ही मला कमेंट करा. नंतर नामस्मरणाचं पुस्तक वगैरे वाचलं, अध्याय वगैरे वाचले मी आणि नंतर अशी पाया वगैरे पडून झालेत माझ्या. तुम्ही बघू शकता माझी पूजा पण करून झाली आहे. काही चुकत असेल मी जर मी पूजेमध्ये तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की ताई तुम्ही इथे चुकताय म्हणून. कशी वाटली माझ्या घरातली छोटीशी पूजा मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.